नमस्कार, मी Kiran Ayare, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण 2 किलोच्या प्रमाणामध्ये गरम मसाला कसा बनवायचा तो बघणार आहोत. बाजारामध्ये गरम मसाला मिळतो त्यापेक्षा घरामध्ये आपण चांगला गरम मसाला बनवू शकतो. तर हा गरम मसाला आपण पदार्थांमध्ये घातला तर पदार्थांची चव ही दुप्पट वाढते. तर हा गरम मसाला कोणत्याही भाजीमध्ये तुम्ही घालू शकता. उसळीमध्ये, आमटीमध्ये, नॉनव्हेजमध्ये हा मसाला तुम्ही घालू शकता. तर चला आपण सुरुवात करूया. तर इथे मी 1 किलो धणे घेतले आहेत, 150 ग्रॅम मी काळी मिरी घेतली आहे, लवंग 100 ग्रॅम, हिरवी वेलची 50 ग्रॅम, जाडी वेलची 50 ग्रॅम, शहाजिरे 100 ग्रॅम, जायफळ इथे मी 4 घेतली आहेत, खसखस 50 ग्रॅम, नागकेशर 50 ग्रॅम, हे फूल 50 ग्रॅम, तमालपत्र मी 30 ग्रॅम घेतले आहे आणि दगडफूल 50 ग्रॅम, बडीशेप 100 ग्रॅम, दालचिनी 100 ग्रॅम, चक्रीफूल 100 ग्रॅम आणि जिरे मी 200 ग्रॅम. तर आपण आता मसाले भाजून घेऊया. तर इथे मी कढई घेतली आहे आणि त्यामध्ये आता मी जिरे भाजून घेते. हे मसाले आहेत ते जास्त करपवायचे नाहीत, नाहीतर ह्या मसाल्यांना बेचव अशी चव येईल नंतर. तर इथे मी जिरे आहे ते 2-3 मिनटं असे मी भाजून घेणार आहे. जिऱ्याचा कलर चेंज व्हायला सुरुवात झाली आहे आणि सुगंध यायलासुद्धा सुरुवात झाली आहे. तर आपण आता हे जिरे काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये मी आता लवंग घेते आणि लवंग पण आपण आता 2 ते 3 मिनटं भाजून घेणार आहोत. मसाल्यांचा सुगंध यायला सुरुवात झाली आणि त्यांचा कलर चेंज व्हायला सुरुवात झाली की मसाले आपण काढून घ्यायचे आहेत. तर इथे हे बघा, लवंगसुद्धा झाली आहे. इथे आता आपण काळी मिरी भाजून घेऊया. इथे तुम्ही मसाले एका साईजचे एकत्र मसाले घेऊन तुम्ही भाजू शकता, म्हणजे जिरे, बडीशेप, शहाजिरे हे एकत्र किंवा लवंग, काळी मिरी, नागकेशर हे एकत्र असे तुम्ही घेऊन भाजू शकता. तर इथे आता काळी मिरी ही भाजून झाली आहे, तर मी ही काढून घेते. आता आपण बडीशेप भाजून घेऊया. तर इथे मी जास्त क्वांटिटीमध्ये घेतलेले आहे, त्यामुळे मी वेगवेगळे मसाले भाजून घेत आहे. तर हे बघा, आता इथेसुद्धा मी 2-3 मिनटं झाली आहेत, बडीशेप काढून घेते.
आता आपण चक्रीफूल हे भाजून घेऊया. चक्रीफूल हे बाजारातून घेताना त्या फुलामध्ये आतमध्ये बिया आहेत का त्या बघून घ्यायच्या आहेत. जर बिया असतील गरम मसाल्याला खूप छान असा सुगंध येतो. तर हे बघा, इथे हे 2-3 मिनटं झाली आहेत आणि हे आता मी काढून घेते. गरम मसाले हे करताना आपण चांगली काळजी घेतली आणि हे गरम मसाले चांगल्या बरणीमध्ये भरून ठेवले की हे चांगले वर्षभर असे टिकतात आणि याचा सुगंधसुद्धा खूप छान वर्षभर येत असतो. तर हे बघा, आता इथे दालचिनीसुद्धा छान अशी भाजून झाली आहे. तर मी दालचिनीला आता काढून घेते. शहाजिरे आता आपण भाजून घेऊया. इथे जिरे आणि शहाजिरे यांना वेगवेगळी चव आहे, तर गरम मसाल्यामध्ये दोन्हीही जिरे घालायचे आहेत. तर हे बघा, 2-3 मिनटं झाली आहेत. आता हे मी जिरे काढून घेते. आता आपण वेलची भाजून घेऊया. इथे वेलचीचे 2 प्रकार आहेत आणि यांची चवसुद्धा वेगवेगळी आहे. तर या मसाल्यांमध्ये दोन्ही वेलची घालायच्या आहेत आणि या जाड वेलचीला मसाला वेलचीसुद्धा बोलतात. तर इथे मी आता वेलची भाजून झाली आहे, तर मी काढून घेते आणि खसखस घालते. खसखस आहे हा लगेच भाजला जातो, कारण तो बारीक असतो, त्यामुळे लगेच भाजतो. हे बघा, आणि आता इथे मी नागकेशर घालते. नागकेशर हे 2 मिनिट भाजून घ्यायचे आहे. हे बघा, हे झाले भाजून. आता मी फूल घालते, फूल भाजून घेते. हे बघा, 2 मिनटं झाले, मी काढून घेते. आता दगडफूल भाजून घेऊया. हे बघा, आता इथे 2 मिनटं झाले, मी दगडफूल काढून घेते. आता आपण तेजपत्ता भाजून घेऊया. तुम्हाला जर हा तेजपत्ता असा भाजायला जमत नसेल तर तुम्ही कैचीने ही पानं कापू शकता आणि ही आपण भाजू शकतो. तशी भाजायला सोपी आहेत. मी अशीच ही भाजली आहेत पानं. तर आता हे झाले आहे, आता मी काढून घेते. आता शेवटी आपण धणे भाजून घेऊया. धणे हे सर्व मसाल्यांपेक्षा जास्त का असतात? कारण की तिखटचे प्रमाण बॅलन्स करण्याचे काम हे धणे करतात. आपल्या रोजच्या जेवणामध्ये गरम मसाला असतो, तर त्या गरम मसाल्यापासून आपल्याला ॲसिडिटी, जळजळणे याचा त्रास होऊ नये म्हणून आपण गरम मसाल्यामध्ये धन्याचे प्रमाण हे जास्त असते. तर हे बघा, इथे सर्व मसाले थंड झाले आहेत. आता हे सर्व मसाले मी मिक्स करून घेते.
आणि हा गरम मसाला मी डंकेवरून वाटून घेऊन येणार आहे, कारण हा गरम मसाला 2 किलोचा होणार आहे. जर कमी तुमच्याकडे गरम मसाला असेल तर तुम्ही मिक्सरलासुद्धा लावू शकता. तर हे बघा, इथे मी हा गरम मसाला वाटून घेऊन आली आहे आणि असा झाला आहे. याचा सुगंध खूप छान असा येत आहे. तर हा आपण गरम मसाला बरणीमध्ये भरून ठेवूया, म्हणजे हा गरम मसाला वर्षभर छान असा टिकतो आणि याचा सुगंध खूप छान येतो. तर हे बघा, मी आता भरून घेते बरणीमध्ये. हा मी रोजच्या बरणीमध्ये भरून घेते आणि दुसऱ्या मोठ्या बरणीमध्ये घेते भरून. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.